सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचं वेतन 25 मार्च पूर्वी आणि मार्च महिन्याच्या वेतनासोबत 8 महिन्याचा महागाई भत्त्याची थकबाकी देण्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, माननीय शिक्षण उपसंचालक यांचं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यासाठी हे पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. मार्च 2025चं वेतन 25 मार्च पूर्वी देण्यासंदर्भात या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. यामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की राज्यातील वेगवेगळ्या संघटना ते आता शासनाकडे मागणी करत आहे, ज्यामध्ये आता मार्च महिन्याचं वेतन गुढीपाडवापूर्वी आणि रमजान ईद पूर्वी म्हणजेच 25 मार्च 2025 पूर्वी देण्यात यावं किंवा 25 मार्च रोजी देण्यात यावं अशी मागणी या पत्रामध्ये करण्यात आलेली आहे. सोबतच अजून एक मागणी करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मार्च महिन्याच्या वेतनासोबत जी 8 महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी शासनाकडे बाकी आहे ती काढण्यासाठी आता शालार्थ प्रणालीवर तशी टॅब देण्यात यावी अशी सुद्धा मागणी आता संघटनेनं राज्य शासनाकडे केलेली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबतच वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी देण्याच्या सूचना राज्य शासनानं दिलेल्या होत्या, परंतु फेब्रुवारी महिन्याच्या शेवटीला तो शासनादेश पारित झाल्यामुळे बऱ्याच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्यामध्ये महागाई भत्ता, वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी हे काहीही मिळालेलं नाही. त्यामुळे मार्च महिन्यामध्ये शालार्थ प्रणालीमध्ये महागाई भत्त्याची थकबाकी देण्यासाठीची ती टॅब आहे ती देण्यात यावी अशी मागणीसुद्धा आता करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच मार्च महिन्याच्या वेतनासंदर्भातल्या ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या. शासनानं जर या संदर्भातली जर सकारात्मक दखल घेतल्यास निश्चितच मार्च महिन्याचं वेतन 25 मार्च पूर्वी आणि सोबतच महागाई भत्त्याची 8 महिन्याची थकबाकीसुद्धा कर्मचाऱ्यांना मिळण्याचा मार्ग निश्चितच या मोकळा होणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.